घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपुरातील बागवान मोहल्ला येथे रस्त्याला पडलेल्या खड्ड्यासंदर्भात वारंवार नगरपरिषदेला तक्रारी करूनही दखल घेतली जात नव्हती. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी डॉक्टर प्रणिता भालके यांच्या कानावर ही गोष्ट घातली. त्यानंतर प्रणिताताई लगेच त्या ठिकाणी पोहोचल्या आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना फोन लावून खडेबोल सुनावले. कैलासवासी भारत कैलासवासी आमदार भारत नाना देखील असेच जागेवर प्रश्न सोडवत असत. त्यामुळे नानांच्या सुनबाई देखील हुबेहूब नानांच्या स्टाईलने काम करत असल्याचे तेथील नागरिक बोलू लागले आहेत.
आता त्यांनी पोरांनी खडी टाकून बुजवल्यानंतर तुमची माणसं इथं आली. अहो, पण सकाळी विचार इथं सगळे नागरिक आहेत, मी इथंच आहे या रोडला, एवढं ट्रॅफिक आहे, एवढं अडचण चालू आहे इथं. ही चार दिवसाखाली वारीचा सीझन आहे म्हणल्यावर दोन दिवसाखाली ही खड्डा बुजवायची जबाबदारी तुमची नाही का? तुम्ही बघा, ह्या रोडला सगळ्यात जास्त गर्दी ह्या रोडला असते. आणि इथं आता सध्या रस्त्यावर त्या पोरांनी, इथल्या तरुण पोरांनी मिळून इथल्या नागरिकांनी स्वतः ज्यावेळेस इथं खडी ओतली तेव्हा तुमची माणसं येऊन वरनं डांबर ओतायला लागले. ही अतिशय चुकीची घटना आहे. सकाळी एक लेडीज ह्याच्यात पडून आज दवाखान्यात ऍडमिट आहे ती भाविक बीडची महिला. परवा एक ऍक्सिडेंट होऊन साहेब एक माणूस मेला सोलापूरमध्ये. मग ह्याला जबाबदार कोण? ज्यांनी खड्डा पाडला ते म्हणतात ह्यांच्यावर आरेरावी करून म्हणतात की आम्ही नगरपालिकेकडनं परवानगी काढली आहे. मग बुजवायची परवानगी कुणाची आहे ही?
नगरपालिकेला सुद्धा कळलेलं नव्हतं की नगरपालिका.
अतिशय अहो का इथे इतकं ट्रॅफिक झालेलं आहे साहेब, मी स्वतः रस्त्यावर आहे. तुम्हाला व्हिडिओ सगळे सेंड करते, पत्रकार रफिक सगळेच आहे तिथं.
हो,
नगरपालिकेत कळवलं का नाही?
पण नगरपालिकेत मी आता आलेत माणसं, एवढं ट्रॅफिक झालं, ही लोकांची हेळसांड नाहीये का भाविकांची?
मठवाल्याला मी दोनदा सांगितले तरी बी त्यांना ऐकलं नाही. मी बोललो की त्याला
सांगा बरं.
मी चार वेळा विनंती केली सीओना. तीन महिने झाले
तुम्ही जातीने या गोष्टीकडे लक्ष ठेवा. हे काम बेले साहेबांचं आहे. बेले साहेबांची जबाबदारी होती की ज्या दिवशी खड्डा पाडला, इथलं काम झालं त्या दिवशी किंवा संध्याकाळी तो खड्डा बुजवला गेला पाहिजे होता. लईत लई दुसऱ्या दिवशी, तर आज चौथा पाचवा दिवस आहे. दोन माणसं मेल्यानंतर तुम्ही हिची जबाबदारी घेणार आहे का?
मॅडम, नगरपालिकेत सुद्धा कळवलेलं होतं.
तुम्ही त्यांना सांगा आणि नंतरच्या काळात असं होऊ नये. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे हा वारीचा काळ चालू आहे साहेब, एवढी गर्दी आहे, एवढं ट्रॅफिक असताना सुद्धा आता सध्या रस्त्यावर जायला जागा नाही.
वारीत कोणाला काय होऊ नये म्हणून तर ते खड्डा बुजवला.
हे लोक खड्डा बुजवायला आता आले, ते पण आम्ही माती टाकल्यानंतर. तुम्ही बोला बेले साहेबांना आणि अशा मठाधिपतींना तुम्ही परवानगी देऊ नका. लोकांच्या जीवावर बेतेल असं काही करू नका. इथं राहणारा समाज तुम्ही बघितला, ही बागवान मोहल्ला आरामगादी कारखान्याच्या शेजारचा भाग बघितला तर सगळे लोक रस्त्याच्या शेजारीच राहतात. लहान मुलं आहेत, एखाद्याचा जीव जा धोक्यात यावा इतपत तर आपण असलं हे करू नये. तुम्ही सांगा, मी रफिकला इथं बरेच पत्रकार आहेत, त्यांना विचारा, स्वतः खड्डे इथल्या लोकांनी बुजवल्यावरच आलेत हे लोक.
खड्डा पडल्यावर मध्ये झेंडा लावला होता मला मॅडम. रात्री दोन वाजता.
तुम्ही जातीनं लक्ष घाला, अपेक्षा आहेत लोकांच्या तुमच्याकडनं. आणि ते बेले साहेबांना बोला, परत ही ही चूक अशी परत होऊ नये. कारण आता वारीचं वाहतूक चालू आहे, आता- आता पाठवले दहा मिनिटापूर्वी हे माणसं बुजवायला. दोन ऍक्सिडेंट झाले, तुम्ही लोकांच्या मन बघा, वाटलं तर त्यांच्या प्रतिक्रिया बघा. ठीक आहे, thank you sir. Okay okay.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.